बॉम्बे हायकोर्टाकडून क्लर्क पदाची जी जाहिरात प्रसिद्ध होणार होती याची खूप आतुरतेनं संपूर्ण महाराष्ट्रातील जे उमेदवार आहेत, जे न्यायालयीन पदभरतीची तयारी करतात किंवा न्यायालयामध्ये आपलं काम करण्यासाठी किंवा यश प्राप्त करण्यासाठी जे आतुरतेनं वाट पाहतात, त्यांची जी प्रतीक्षा आहे ती संपलेली आहे. नुकताच आज रोजी बॉम्बे हायकोर्टाकडून क्लर्क पदाची जी जाहिरात आहे ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बॉम्बे हायकोर्ट सोबतच नागपूर बेंच म्हणजेच नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ अशा तीनही ठिकाणांसाठी बॉम्बे हायकोर्टाकडून एकूण तेराशे बत्तीस पदांची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये नागपूर हायकोर्टासाठी, औरंगाबाद हाय हायकोर्टांसाठी आणि बॉम्बे हायकोर्टासाठी अशा तीनही बेंचसाठी वेगवेगळ्या जागांची डिवायडेशन सुद्धा याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. अतिशय मोठी भरती जी आहे ही संपूर्ण महाराष्ट्रासाठी मानली जाणार आहे. जे उमेदवार हायकोर्टाच्या रिक्रुटमेंटची किंवा मग डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या रिक्रुटमेंटची प्रतीक्षा करतात किंवा मग ज्या उमेदवारांनी कोर्टासंदर्भातलीच संपूर्ण तयारी जी आहे हे केलेली आहेत, अशा उमेदवारांसाठी खूपच आनंदाची बातमी आहे आणि एक सुवर्ण संधी सुद्धा. या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती आपण शेवटपर्यंत पाहणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नक्कीच या व्हिडिओची माहिती तुम्हाला अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बॉम्बे हायकोर्ट सोबतच नागपूर बेंच आणि औरंगाबाद बेंचसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण तेराशे बत्तीस पदांची ही जाहिरात जरी असली तरी याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्टांसाठी आठशे तीस पदं आहेत एकूण आणि त्यासोबतच औरंगाबाद खंडपीठांसाठी तीनशे छत्तीस पदे आणि नागपूर खंडपीठांसाठी एकशे सहासष्ट अशा एकूण तेराशे बत्तीस पदांची ही जाहिरात करण्यात आली आहे. या एकूण जागेपैकी चार टक्के जागा सुद्धा प्रत्येक ठिकाणांच्या जागेमधून काही जागा जे आहेत हे विकलांगांसाठी राखीव ठेवण्यात आली आहे. यासोबत याच्यामध्ये वेटिंग लिस्ट सुद्धा दिलेली आहेत आणि वेटिंगच्या उमेदवारांची सुद्धा तीनशे एकवीस पदांची जी जाहिरात आहे त्याच्यामध्ये सुरू होणार आहे. या भरतीचे जे जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, परंतु याचे ऑनलाईन फॉर्म जे आहेत हे पंधरा डिसेंबर सकाळी अकरा वाजेपासून सुरू होणार आहे तर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत होणार आहे. म्हणजेच काय वीस दिवसाचा कालावधी फॉर्म फिलअप करण्यासाठी भेटणार आहे. यामध्ये दोन वर्षासाठी ही जाहिरात म्हणजेच काय ही लिस्ट व्हॅलिड राहणार आहे आणि अतिशय मोठी भरती संपूर्ण महाराष्ट्रासाठी मानली जाणार आहे. याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्टांसाठी जशी आपण बघितली की आठशे तीस पदे आहेत, त्याच्यापैकी तेहतीस जागा विकलांगांसाठी आहे आणि सातशे सत्त्याण्णव जागा ज्या आहेत हे रेग्युलर कॅटेगरीसाठी आहे. त्यासोबतच औरंगाबाद खंडपीठांसाठी तीनशे छत्तीस जागा आहेत, तेरा जागा हे विकलांगांसाठी आहे आणि तीनशे तेवीस जागा जे आहेत हे टोटल सिलेक्ट लिस्टसाठी आहे. यासोबतच नागपूरसाठी सुद्धा एकशे सहासष्ट जागा आहे, सात जागा विकलांगांसाठी आणि एकशे एकोणसाठ जी जागा आहेत हे जनरल कॅटेगरीसाठी म्हणजे सिलेक्ट लिस्टसाठी ठेवण्यात आली आहे. यासोबतच बॉम्बे हायकोर्टांसाठी दोनशे पदाची वेटिंग लिस्ट असणार आहे. औरंगाबाद बेंचसाठी जे आहेत हे एक्क्याऐंशी पदाची वेटिंग लिस्ट असणार आहे आणि नागपूरसाठी सुद्धा चाळीस पदाची वेटिंग लिस्ट ही असणार आहे. याच्यामध्ये जाहिरात संदर्भातली सविस्तर माहिती आपण पुढील प्रमाणे पाहणार आहे, त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. ही माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. जे उमेदवार कोर्टासंदर्भातली भरतीची तयारी करत आहेत अशा उमेदवारांपर्यंत शेव हा व्हिडिओ शेअर करा.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या रिक्रुटमेंट संदर्भातली प्रत्येक स्टेज वाईज माहिती आपण लीगल वन या आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळं ज्या उमेदवार या भरतीची तयारी करणार आहे, फॉर्म भरणार आहे, त्या उमेदवारांसाठी step by step, stage by stage आपण प्रत्येक माहिती आणि अनुभवासहित माहिती जी आहे ही या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहे. त्यामुळे या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. या पी डी एफमध्ये तुम्हाला दिसत असेल की Bombay High Court Judicial of Bombay Principal seat at Bombay, म्हणजेच काय की बॉम्बे हायकोर्टांतर्गत जी क्लर्क पदाची जी रिक्रुटमेंट येणार होती, ज्या रिक्रुटमेंटची आपण एवढ्या दिवसापासून वाट बघत होतो, ती रिक्रुटमेंट आज रोजी ही आली आहे. त्यामुळं जे रिक्रुटमेंट आहेत हे बॉम्बे हायकोर्ट आणि बॉम्बे हायकोर्टाच्या आस्थापनेवर जेवढे बेंच आहेत, जसं की नागपूर आणि औरंगाबाद अशा तीनही बेंचसाठी हे जागा नि निघालेल्या आहेत. ही जाहिरात अतिशय मोठी जाहिरात असून खूप जास्त पदे याच्यामध्ये दिलेली आहेत आणि जे उमेदवार कोर्टाच्या रिक्रुटमेंटची तयारी करत आहेत किंवा मग ज्यांची त्यांचा अभ्यास थोडाफार चांगला आहे किंवा मग ज्यांचं टायपिंग टेस्ट चांगली आहे, अशा प्रत्येक उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी आहे. या संधीचा सर्वांनी फायदा घ्यावा. याच्यामध्ये आपण ॲडव्हर्टाइजमेंटची डिटेल्स माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. शेवटपर्यंत पहा. इत्थंभूत म्हणजे या ॲडव्हर्टाइजमेंटची ए टू झेड माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. सुरुवातीला बघा बघूया ॲडव्हर्टाइजमेंटसाठी याच्यामध्ये दिलेले आहे की क्लर्क पदाची ही रिक्रुटमेंट आहे आणि ही जी लिस्ट आहे सिलेक्ट आणि वेट लिस्ट असणार आहे, जे की दोन वर्षाच्या कालावधीसाठी व्हॅलिड राहणार आहे. ही बॉम्बे हायकोर्ट म्हणजे बॉम्बे बेंच आणि नागपूर आणि औरंगाबाद अशा तीनही बेंचसाठी ही रिक्रुटमेंट निघाली आहे. याच्यामध्ये आता जागा किती किती आहेत आणि कुठे कुठे किती जागा आहेत याची सविस्तर माहिती पाहूया. सुरुवातीला पाहूया की याच्यामध्ये क्लर्क पदाची ही जाहिरात आहे. त्यानंतर High Court Bombay bench at Nagpur आणि बेंच ॲट औरंगाबाद अशा तीनही ठिकाणांसाठी वेगवेगळ्या जागा म्हणजेच पदसंख्या आणि त्याची जाहिरात ही निघालेली आहे. त्याच्यामध्ये बघूया बॉम्बेसाठी एकूण जागा आहेत आठशे तीस. त्याच्यामध्ये जे डिसेबिलिटी म्हणजेच अपंगासाठी आहेत याच्यामध्ये चार टक्के जागा सोडली आहे, म्हणजे तेहतीस जागा अपंगांसाठी आहे. सिलेक्ट लिस्ट ही सातशे सत्त्याण्णवची आहे आणि वेटिंग लिस्ट ही दोनशे पदांची आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा एकशे सहासष्ट एकूण जागा आहे, सात जागा अपंगांसाठी सोडलेल्या आहेत, एकशे एकोणसाठ जागा जे आहेत हे सिलेक्ट लिस्ट आहे आणि चाळीस जागा हे वेटिंग आहे. त्यासोबतच औरंगाबादमध्ये तीनशे छत्तीस सोबत चार तेरा जागा जे आहेत हे विकलांगासाठी आहे, तीनशे तेवीस जागा सिलेक्ट आहे आणि एक्क्याऐंशी जागा जे आहेत हे वेटिंग लिस्ट आहेत. म्हणजेच सगळ्यात जास्त जागा हे बॉम्बे हायकोर्टाच्या बेंचला आहे, त्याच्यानंतर औरंगाबाद बेंचला आहे आणि त्याच्यानंतर नागपूरला. याचं पे स्केलसुद्धा दिलेलं आहे. एस टेन याचं पे स्केल आहे, एकोणतीस हजार दोनशेपासून तर ब्याण्णव हजार तीनशेपर्यंत याचं बेसिक दिलेलं आहे. यानंतर याच्यामध्ये पाहूया की एलिजिबिलिटी म्हणजेच पात्रता काय आहेत या पदासाठी. एज लिमिट दिलेली आहे कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त अडतीस वर्ष ही ओपन म्हणजे जनरल कॅटेगरीसाठी दिलेली आहे आणि एस टी आणि एस सी कॅटेगरीसाठी कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्ष दिलेली आहेत. यासोबतच हायकोर्ट आणि गव्हर्नमेंट एम्प्लॉई साठी जे आहेत म्हणजेच प्रॉपर जे चॅनल जे आहे त्याच्यासाठी कमीत कमी अठरा वर्ष आणि जास्तीत जास्त त्याला अप्लिकेबल नाही आहे. अशा पद्धतीनं अठरा ते त्रेचाळीस वर्ष एस सी एस टीसाठी, अठरा ते अडतीस वर्ष ओपनसाठी दिलेली आहेत.
यासोबतच पाहू एज्युकेशन क्वालिफिकेशन काय काय पाहिजे. एकदम सोप्या भाषेमध्ये आणि कमी शब्दामध्ये आपण बघूया. याच्यामध्ये एका कोणत्याही गव्हर्नमेंट मान्यता आहे अशा गव्हर्नमेंट मान्यतेच्या युनिव्हर्सिटीमधून तुमची डिग्री असणे महत्त्वाचे आहे. यासोबतच इंग्रजी टायपिंग फोर्टी एवढी स्पीडची तुम्हाला इंग्रजी टायपिंग पाहिजे. याला मराठी टायपिंगची अट नाही आहे, त्याच्यामुळं इंग्लिश टायपिंग फोर्टी आणि तुम्हाला बेसिक कम्प्युटर नॉलेज हे असणं गरजेचं आहे. त्यामुळं ह्या तीन पात्रता तुमच्याकडे जर असाल तर तुम्ही हे जे आहेत हे फॉर्म तुम्ही नक्की भरू शकता. आता टायपिंगसाठी सुद्धा तुम्हाला I T आयमधून असेल किंवा मग तुमचं जी सी सी कडून तुम्ही जर टायपिंग केली असेल तरी चालतात. नंतर तुम्हाला कम्प्युटरमध्ये एम एस ऑफिसमध्ये एम एस वर्डमध्ये कम्प्युटर झालं असेल तरी चालेल, पण M S M S C I T असो किंवा मग तुमचं कम्प्युटरचा तुमचा अनुभव किंवा तुमचं कम्प्युटरचा एक सर्टिफिकेट तुम्हाला लागतो आहे. एवढी पात्रता तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहे. आता याच्यामध्ये बघा, candidate shall be eligible for appointment, म्हणजेच कोणत्याही कॅन्डिडेटला अजून एक पात्रता दिलेली आहे, कोण एलिजिबल ठरणार आहेत, पात्र कोण ठरणार आहेत. एकदम सिम्पल सिम्पल आहे. तो भारताचा नागरिक असावा, त्याच्यावर कोणतेही क्रिमिनल केसेस नसावे, त्याचं कॅरेक्टर चांगलं असावं, म्हणजे ई टी सी असे वेगवेगळे गोष्ट आहे. महत्त्वाची अट अशी आहे की त्या उमेदवाराला अठ्ठावीस तीन दोन हजार पाच या तारखेच्या नंतर त्यांना कमीत कमी दोनच मुलं असायला पाहिजे, अशी एक अट याच्यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर बघूया गाईडलाईन फॉर एक्झामिनेशन, म्हणजेच परीक्षेसाठी जे आहेत हे पूर्ण प्रोसेससाठी कोणते गाईडलाईन आहे. त्याच्यामध्ये स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे सुरुवातीला नव्वद मार्काची, आणि मिनिमम पासिंग मार्क जे आहेत हे पंचेचाळीस मार्क्स ठेवलेले आहेत. याला एक एक तासाचा कालावधी आहे आणि हे रिटर्नमध्ये पेपर असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये सिलेबस पाहून घेऊया, सिलेबस कोणकोणते आहेत. याच्यामध्ये मराठी दहा मार्कांसाठी, इंग्रजी दहा मार्कांसाठी, जनरल नॉलेज दहा मार्कांसाठी, जनरल इंटेलिजन्स म्हणजे ज्याला आपण I T म्हणतो ते वीस मार्कासाठी आहे. त्याच्यानंतर आर्थमेटिक आहे वीस मार्कासाठी आणि कम्प्युटर दहा मार्कासाठी आहे. म्हणजे गणित बुद्धिमत्तांसाठी सुद्धा याच्यामध्ये आहे, मराठी इंग्लिश जी केंसाठी सुद्धा आहे आणि कम्प्युटरसाठी. असे एकूण तुमचे जे आहेत हे परीक्षा नव्वद मार्काची लेखी परीक्षा होणार आहे. लेखी परीक्षा पासआउट झाल्यानंतर जे आहेत हे तुम्हाला टायपिंग टेस्ट असणार आहे. टायपिंग टेस्ट हे वीस मार्काची असणार आहे. फोर्टी स्पीड तुम्हाला मागितल्यामुळं दहा मिनिटामध्ये तुम्हाला चारशे शब्द ॲक्युरसीसोबत तुम्हाला मारणे अनिवार्य आहे. याला वीस मार्क दिलेले आहेत. मिनिमम पासिंग मार्कचा क्रायटेरिया जो आहे हा दहा मार्काचा आहे. त्यानंतर शेवटचा टप्पा म्हणजे वायवा जो म्हणजे इंटरव्ह्यू ज्याला म्हणतो आपण तो चाळीस मार्काचा असणार आहे. अस अशा प्रकारे चाळीस मार्काचा इंटरव्ह्यू, त्यानंतर टायपिंग टेस्ट वीस मार्काची आणि तुमचं रिटन टेस्ट स्क्रीनिंग टेस्ट ही नव्वद मार्काची, अशी एकशे पन्नास मार्कांची ही पूर्ण परीक्षा होणार आहे. आता याच्यामध्ये सब्जेक्ट बघूया, सिलेबस पूर्ण पद्धतीनं सविस्तर बघून घेऊया. मराठीमध्ये आहेत दहा प्रश्न दहा मार्कांसाठी, ज्याच्यामध्ये ग्रामर, त्याच्यानंतर construction of sentence and uses of words, म्हणजेच काय बेसिक मराठीचं नॉलेज आणि ग्रामरची माहिती तुम्हाला याच्यामध्ये विचारणार आहे. Same spelling, grammar, construction of sentence same same इंग्रजीचा सुद्धा वीस मार्कासाठी आहे आणि याच्यामध्ये वीस प्रश्न वीस मार्कांसाठी विचारले जाणार. जी केमध्ये दहा प्रश्न दहा मार्कांसाठी आहे.
याच्यामध्ये वेगवेगळे सब्जेक्ट आहेत, जसं की झालं, इतिहास झालं, भूगोल झालं, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, वेगवेगळे सब्जेक्ट आणि करंट अपडेट याच्या याच्यासाठी तुम्हाला दहा मार्क दहा प्रश्न दिलेले आहेत. त्याच्यानंतर जनरल इंटेलिजन्स म्हणजेच काय, आय टीसाठी वीस मार्क दिलेले आहेत, म्हणजेच क्वेश्चन्स टू टेस्ट वीस मार्क वीस प्रश्न वीस मार्कांसाठी दिलेले आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये वीस मार्कांसाठी जे आहेत हे अर्थमेटिक दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲडिशन्स म्हणजे गणित ज्याला आपण म्हणतो, मॅथमॅटिक्स ज्याला म्हणतो आपण, पर्सेंटेज, डिव्हि डिव्हिजन्स, त्याच्यानंतर ॲव्हरेज, पर्सेंटेज, हे ई टी सी म्हणजे वीस प्रश्न वीस मार्कांसाठी दिलेले आहे. आणि कम्प्युटरसाठी म्हणजेच कम्प्युटर रिलेटेड जनरल क्वेश्चन्स हे दहा प्रश्न दहा मार्कांसाठी असणार आहे. असं एकूण तुमची नव्वद मार्कांची स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे. आता याच्यामध्ये बघूया आपण तुमची टायपिंग टेस्ट जे आहेत हे कम्प्युटरवर होणार आहे. हे महत्त्वाची एक माहिती याच्यामध्ये आहे. त्यानंतर वायवा संदर्भात माहिती दिलेली आहे, हे सविस्तर आपण बघितलं आहे. त्यानंतर पेमेंट प्रोसेस आहे, याच्यामध्ये हजार रुपये जे आहेत हे फॉर्मसाठी दिलेले आहेत आणि महत्त्वाची अट जे आहेत हे याच्यामध्ये दिलेली आहे की तुम्ही या तीन जागेपैकी म्हणजेच बॉम्बे बेंच, नागपूर बेंच आणि औरंगाबाद बेंच या तीनही बेंचपैकी फक्त एका बेंचलाच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. म्हणजेच एक फॉर्म नागपूर बेंचला, एक फॉर्म औरंगाबाद बेंचला, एक फॉर्म मुंबई बेंचला असं भरू शकणार नाही. तुम्ही कोणताही म्हणजेच औरंगाबाद म्हणा, नागपूर म्हणा किंवा मुंबई म्हणा, एक फॉर्म तुम्ही भरू शकणार आहे. त्याच्यानंतर सविस्तर माहिती पाहूया. हे तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत की कशा पद्धतीने हे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. हे एकदम बेसिक बेसिक इन्स्ट्रक्शन आहेत. तुम्हाला कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा त्याचासुद्धा एक ट्युटोरियल व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या यूट्यूब चॅनलला घेऊन येणार आहे. त्यामुळं आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओची माहिती तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा आणि तुम्ही शेअरसुद्धा करू शकता. आता बघूया की फॉर्म कधीपासून सुरू होणार आहे. ही लिंक सुरू सुरू होणार आहे पंधरा तारखेपासून, म्हणजेच पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस अकरा वाजेपासून तर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस पाच वाजेपर्यंत ही लिंक जी आहे हे बॉम्बे हायकोर्टाच्या ऑफिशियल वेबसाईटला ही तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता अशा पद्धतीने हे पूर्ण फॉर्म संदर्भातली सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे की फोटो साईज कशा पद्धतीचे असावे, काय फॉर्म एकदम सोपा असणार आहे. तुम्हाला मार्किंग वगैरे सगळे त्याच्यामध्ये इन इन्क्लूड करावे लागतात, कोणतेच अपलोड वगैरे करावे लागत नाही, परंतु तुमचा फोटोज वगैरे जे आहेत हे तुम्हाला त्याच्यामध्ये अपलोड करावे लागतात. आता याच्यामध्ये बघा, मगाशी मी तुम्हाला दिलेलं सांगितलं होतं की कोणताही जे आहेत म्हणजेच candidate are required to select only one establishment, म्हणजेच तुम्ही बॉम्बे हायकोर्ट म्हणा किंवा मग नागपूर बेंच म्हणा किंवा मग औरंगाबाद बेंच म्हणा, कोणत्याही एकाच ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला ही डिटेल्स फॉर्म कशा पद्धतीने भरायची आहे याची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर बघूया आपण पुढची माहिती जी आहेत हे व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट. आता हे व्हेरिफिकेशन ऑफ डॉक्युमेंट म्हणजेच काय, जसं की तुम्ही रिटर्न स्क्रीनिंग टेस्ट जर पास झाले तर त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे सगळ्या गोष्टी, प्रोसेस, टायपिंग प्रोसेस हे सगळ्या गोष्टी होणार आहे. आता मी तुम्हाला सविस्तर स्टेप बाय स्टेप जेव्हा जशी जशी आता स्क्रीनिंग टेस्ट होणार आहे किंवा आता फॉर्म भरायची प्रोसेस सुरू होणार आहे तर आपल्या यूट्यूब चॅनलला फॉर्म कशा पद्धतीने भरून घ्यायची, शॉर्टलिस्ट कशा पद्धतीने होणार आहे याची सविस्तर माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण या भरती संदर्भातली ए टू झेड म्हणजे शेवटपर्यंतची प्रोसेस आपल्या या भरतीवर संदर्भातली आपल्या यूट्यूब चॅनलवर येणार आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन टू the candidates वगैरे अशी सगळी माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही पी डी एफ जर तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला एक लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलची देईल, त्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही ती लिस्ट तुम्ही जे आहेत किंवा ही पी डी एफ जे आहेत ही पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर याच्यामध्ये सिलेक्ट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट वेगवेगळी असणार आहे. याच्यामध्ये दिलेले आहे की सिलेक्ट लिस्ट जे आहेत हे सिलेक्ट लिस्ट वेगळी आणि वेटिंग लिस्ट दोन्हीची लिस्ट लागेल, याची सविस्तर माहिती दिलेली आहे. परंतु सिलेक्ट लिस्ट आणि मेरिट बेसलाच हे लिस्ट तुम्हाला याच्यामध्ये लागणार आहेत. याची सविस्तर माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. हे अदर इन्स्ट्रक्शन या पी डी एफमध्ये दिलेली आहेत. अशा पद्धतीची ही माहिती आहे. ही माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. जे उमेदवार कोर्टासंदर्भातली भरतीची तयारी करत आहेत अशा उमेदवारांपर्यंत शेव हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण या रिक्रुटमेंट संदर्भातली प्रत्येक स्टेज वाईज माहिती आपण लीगल वन या आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध करणार आहे. त्यामुळं ज्या उमेदवार या भरतीची तयारी करणार आहे, फॉर्म भरणार आहे, त्या उमेदवारांसाठी step by step, stage by stage आपण प्रत्येक माहिती आणि अनुभवासहित माहिती जी आहे ही या या यूट्यूब चॅनलवर घेऊन येणार आहे.